देहू आळंदीतून वाहणाऱ्या इंद्रायणी नदीचे पाणलोट क्षेत्रासह लाभक्षेत्रात होत असलेल्या जोरदार संततधाराच्या पावसाने अलंकापुरीत इंद्रायणी नदीला आलेल्या पुराच्या पाण्यामुळे इंद्रायणी नदीने काठ सोडला आहे. पुराचे पाणी दुतर्फा पसरले असून नदी काठाचे रस्ते रहदारीला बंद झाले आहेत. या पुराचे पाणी शनी मारुती मंदिर परिसर, रामघाट, भक्त पुंडलिक मंदिर, स्वामी महाराज मठ मागील चौडी घाट परिसरात घुसले आहे. यामुळे नदी घाटावर अनेक ठिकाणी रहदारी बंद झाली आहे. पुराचे पाणी पाहण्यास नदी घाटावर तसेच पुलाचे वर दुतर्फा भाविकांसह नागरिकांनी गर्दी करून पुराचे पाणी पाहत सेल्फीचा आनंद लुटत आहे. दक्षता म्हणून पुलावर जास्त वेळ उभे राहू दिले जात नाही. इंद्रायणी नदी घाटाचा परिसर नवीन स्काय वॉकवरून भक्त पुंडलिक मंदिरात पाणी शिरले असून श्रीचे दर्शन बंद झाले आहे. यामुळे नवीन स्काय वॉकवरून भक्त पुंडलिक मंदिराजवळ जाऊन पुलावरून खाली उताराने बंद झाले आहे. इंद्रायणी नदीवरील घाटलगतचे महात्मा गांधी यांचे रक्षा विसर्जन स्थळ स्मारकास पाण्याने वेढले आहे. भक्ती सोपान पुलाला पाणी लागले असून येथील दोन केटी बांधारापर्यंत पाणी आलेले आहे. पावसाचे प्रमाण वाढल्यास इथे साचून राहिलेली अडकलेली जलपर्णी पाण्यात वाहून जाण्यास मदत होणार आहे. नदी घाटावर अनेक संत महाराज यांची समाधी पाण्यात बुडाले आहेत. नदीचे दुतर्फा रस्ते रहदारीला धोकादायक असल्याने नागरिकांनी भाविकांनी दक्षता बाळगण्याचे आवाहन मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी केले आहे. अग्निशामक विभाग, आपत्ती व्यवस्थापन कक्ष कार्यरत करण्यात आला असल्याची माहिती मुख्याधिकारी केंद्रे यांनी दिली आहे. आळंदी पंचक्रोशीत दमदार पावसाने हजेरी लावली आहे. यामुळे आळंदीतील रस्त्यावर पाणी वाहत आहे. सांडपाणी वाहून नलिका क्षमतेपेक्षा जास्त पाणी येत असल्याने अनेक ठिकाणी चेंबरमधून पाणी उफाळलेले आहे. चेंबर तुंबल्याने तसेच पाणी जाण्यास मार्ग मिळत नसल्याने हजेरी मारुती मंदिरालगत प्रदक्षिणा मार्गावर पाणी साचत आहे. आळंदी नगर परिषदेने नदीचे दुतर्फा कर्मचारी तैनात केले असून जीवितहानी होणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. जीवरक्षक तैनात असून खडा पहारा ठेवला आहे. आळंदी नगर परिषदेच्या आरोग्याने आरोग्य विभागासह आपत्ती व्यवस्थापन कक्षातून नदी घाटावर नजर ठेवण्यात येत आहे. इंद्रायणी नदी घाटावरील भक्त सोपान पूल, भक्त पुंडलिक मंदिर, जोग महाराज यांची समाधी पुराचे पाण्यात विख्यात आहे. आळंदी नदीच्या दुतर्फा रस्ते धोकादायक असल्याने रहदारीस पर्यायी रस्ता वापरण्याचे आवाहन मुख्याधिकारी कैलास केंद्रे यांनी तसेच आळंदी मंडलाधिकारी के राजेंद्र वाघ यांनी केले आहे. सर्वत्र जोरदार पाऊस होत असल्याने बळीराजात समाधान आहे. पुढील वर्षभराच्या पाण्याची चिंता मिटली असून अतिरिक्त होत असलेल्या पावसाने उज्जैनी धरण भरण्यास उपयुक्त होणार आहे. परिसर कचरामुक्त ठेवण्यास प्रशासनाने प्राधान्य देत पुराच्या पाण्यात वाहून आलेला कचरा व जलपर्णी काढण्याचे कामास गती देण्यात आली असल्याचे मुख्याधिकारी केंद्रे यांनी सांगितले. पाण्याने नदीपात्र दुथडी दुथडी भरून वाहत आहे. नदी परिसर भाविकांचे लक्ष वेधून घेत असल्याने नदीवर दुतर्फा गर्दी दिसत असला आहे. पावसाने धुळीचे साम्राज्य कमी झाले आहे. मात्र शहरातील मणिकर्णिका नाल्याची दुरवस्था कायम असल्याने नाल्यात राडा रोडा गवत वाढले आहे. भागीरथ नाल्यावरून पाणी वाहत असून गवत चिखलमय रस्ता झाला आहे. यामुळे नागरिकातून नाराजी व्यक्त झाली आहे. नागरी भागीरथी नाला मार्ग म्हणून विकसित होत असून पितळी गणपती मंदिर ते शनी मंदिर आणि हजेरी मारुती मंदिर ते भुई धर्मशाळा ह्या दरम्यान रस्त्याची दु दुरावस्था कायम आहे. उर्वरित भागीरथी ना नाल्याचे विकास काम मार्गी लावण्याची मागणी आळंदी जनहित फाउंडेशनच्या वतीने करण्यात आली आहे. आळंदी येथील जुना ब्रिटिशकालीन पूल रहदारीला बंद करण्यात आला आहे. नवीन पुलावरून रहदारी सुरू आहे. आळंदी पोलीस, महसूल आणि नगर प्रशासन यांनी दक्षता उपाययोजना करीत जनजागृती केली आहे. आवश्यक त्या ठिकाणी पत्रा लावून रहदारी देखील नदीलगत बंद करण्यात आली आहे.